भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त फक्त एक मिनिटांचे परिणामकारक सुरेख भाषण. सूर्यप्रकाशाप्रमाणे उजेड, ऊर्जा, चेतना आणि प्रेरणा देण्याचे कार्य करणारे, ज्याप्रमाणे सूर्य कधीही भेदभाव न करता नदी नाले, डोंगरदऱ्या, कडेकपारीपर्यंत जाऊन पोचतो, तसेच कार्य करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अखंड मानवतेची वर्षानुवर्ष सेवा केली. या देशाचे संविधान लिहून सार्वभौम व सर्वव्यापी कार्याचा स्रोत निर्माण करणाऱ्या बाबासाहेबांनी जगातल्या सर्व मानाच्या पदव्या प्राप्त करून एक असामान्य, अलौकिक, लोकोत्तर, तेजस्वी, वंदनीय पुरुषोत्तम ठरलेल्या बाबासाहेबांनी संपूर्ण जगाला आयाम दिला. मानवी प्रतिष्ठा व स्वातंत्र्याच्या खऱ्या निष्ठेची पेरणी त्यांनी केली. शेवटी बाबासाहेबांबद्दल एकच म्हणेन की माझ्या भीमाची कीर्ती अमाप आहे, साऱ्या जगात त्याची छाप आहे. म्हणूनच सारी दुनिया म्हणते, भीम सर्वव्यापी महामानव आहे, भीम सर्वव्यापी महामानव आहे. जय हिंद, जय.